नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम जाळीदार असा, एकदम स्पंजी आणि खायलासुद्धा खूप पौष्टिक आणि हेल्दी आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर हा ढोकळा मी पालकचा बनवलेला आहे. तर त्यासाठी ना मी ते पालकचे काही पानं घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत ही पानं. ही पानं ना गरम पाण्यामध्ये एक 3 ते 4 मिनिटासाठी ना आपल्याला उकळून घ्यायचे आहे. तर इथे मी गरम पाणी ठेवले होते, त्यामध्ये एक 3 ते 4 मिनिटासाठी उकळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, गरम पाण्यातून ना मी इथे थंड पाण्यामध्ये काढून घेते, जेणेकरून पालकचे जे काही हिरवा कलर आहे ना तो आहे तसा राहायला पाहिजे. तर इथे थंड पाण्यामधनं ना मी मिक्सरमधनं वाटून घेते. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. मिक्सरमधनं वाटून घेताना ना त्यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 हिरवी मिरची ॲड करायची आणि अशा पद्धतीने अशी ग्रेव्ही तयार करायची पालकाची. तर ही पालकाची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही ना मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये ना मी इथे 1 कप बेसन घेतलेला आहे. जो आपला भजी वगैरे करताना यूज करतो ना बेसन, तो नॉर्मली बेसन आहे. त्यामध्ये ना मी इथे 2 चमचे रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता. आणि इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. ह्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी वगैरे काहीच ॲड केलेलं नाही. अशा पद्धतीने आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यामध्ये ना मी इथे 1 पॅकेट इनो घेतलेलं आहे. इनो फर्मंट करण्यासाठी वरून थोडंसं पाणी ॲड करते. एक 2 ते 3 थेंब फक्त पाणी ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आणि ढोकळ्याचं मिश्रण ज्यामध्ये काढून घेणार आहे ना मी, त्यामध्ये ना मी त्याला त्या डब्याला ना आपल्याला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी आधीच तेल लावून घेतले होते आणि ते मिश्रण आपल्याला त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ते मी गॅसवरती ना पाणीसुद्धा गरम करायला ठेवले होते. तर त्यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हे ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे पूर्णपणे ढोकळा थंड झालेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला हा स्पंजी जाळीदार असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कट करून घेते. अगदी सहजरित्या कट होत आहेत ढोकळा. आपण गरममध्ये जर ढोकळा काढला ना, ढोकळा डब्याला चिटकून बसतो किंवा कट करताना ना असे दाणे दाणे निघतात, म्हणून पूर्णपणे ढोकळा थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायचं आहे. आणि वरती ना मी ढोकळा वरती जे आपण तडका जे देतो ना मोहरीचा, तो इथे मी व्हिडिओ माझा ते काढायचंच राहिला, तर मी त्यासाठी ना मी ते 1 चमचा तेल घेतले होते, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक थोडीशी पांढरे एक अर्धा चमचापेक्षा थोडासा कमी मी पांढरे तीळ घेतले होते आणि एक 3 ते 4 चमचे त्यामध्ये पाणी ॲड केलेला आणि 1 चमचा साखर ॲड करायचं आहे. साखर पूर्ण वितळून घ्यायचं. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर जो तडका आहे ना तो आपल्याला ढोकळ्यावरती पसरून घ्यायचा आहे पूर्णपणे. तो व्हिडिओ माझ्याकडून काढायचा राहिला. तर अशा पद्धतीने आपला हा एकदम जाळीदार असा आणि एकदम पौष्टिक आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांना तुम्ही अशा पद्धतीने पालकचा ढोकळा एकदा तुम्ही नक्की करून पहा, मुलांना खूप आवडेल. अशा पद्धतीने आपला हा पालकचा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.